मी पूर्वी पंधरा वर्ष आमदार होतो, त्याच्या अगोदर आमदार होतो आणि माझ्या डिग्र्या वगैरे काय लिहिलं, शिक्षण मी लिहिलेलं आहे. आणि ह्यांनी डबल डिग्र्या काय तूप घोटाळा करण्यासाठी नाही केलं, पैसे घालण्यासाठी.
लोखंडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
लोकांचे प्रश्न लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधी असतो, तुपामध्ये आणि जमिनीमध्ये घोटाळा करण्यासाठी नसतो. आणि जनतेने त्याला दाखवून दिलेलं आहे. पहिला विश्वासघात, दुसरा विश्वासघात, अरे किती करणार आता मतदाराशी विश्वासघात, त्यामुळे त्याचा काय विषय नाही. आणि डिग्र्या ह्या लोकजागृतीसाठी असतात, ह्यासाठी काय डबल डिग्री झाली म्हणून मी हुशार आहे, मी फसवलं तरी लोकं फसतात, हे बोलच नाही. त्याला लोकांनी दाखवून दिलेलं आहे ना. त्यामुळे त्याच्या डिग्र्याच्या संदर्भात वसंतदादा पाटील सहकार मंत्री होते, राज्याचे मुख्यमंत्री, चौथी शिकले होते. शिक्षणानेच मोठा होतो नाही, जन आंदोलनाच्या रूपाने आम्ही लोकशाही पद्धतीने निलवण्याचा प्रश्न सोडला. या ठिकाणी लोकशाही पद्धतीने सोडण्याचा अधिकार आहे. शिक्षण झाला म्हणजे मोठा माणूस होत नाही, शिक्षण झाला आणि चालाक चालूबाज होतो, हा चालूबाज आहे.
की लोकसभा ही सार्वभौम एक वेगळ्या प्रकारची संस्था की जिथे कायदे या देशाचे होतात आणि हे कायद्यांमध्ये ज्यावेळेला चर्चा होते लोकसभेच्या व्यासपीठावर, जे मंथन होतं त्यावेळेला त्या पद्धतीचं शिक्षण म्हणा किंवा त्या प्रकारचं बौद्धिक पात्रता असण्याची गरज आहे. की या देशामध्ये जर जगायचं असेल, सुसंस्कृत राहायचं असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही आहे. आणि म्हणून म-, माझं तर सर्व स्पष्ट मत आहे की मी जर खासदार झालो तर या लोकसभेमध्ये पहिला आता बिल आणणार आहे की पदवी असल्याशिवाय लोकसभेला कोणालाच उभं करू नये, कोणी असो तो. लोकसभेच्या किंवा, अ, विधानसभेच्या देखील कायदेमंडळासाठी पदवी असणं गरजेची, शिक्षणाची बाब असणे गरजेची आहे. आणि मला असं वाटतं की लोकांना आता समजलं आहे की यांनी पाच वर्षामध्ये काय दिवे लावलेले आहेत आणि लोक काय काम केलेलं आहे. खोटं बोल रेटून बोल, लोकांची दिशाभूल करायची आणि खोटं सांगायचं आणि सारं मीच केलं असं म्हणायचं. जसं निळवंड्याचं धरणाच्या बाबतीतलं असेल किंवा वेगवेगळ्या कामकाजाबाबत असेल, लोकांना खरं ते समजलेलं आहे. खरं म्हणजे बाबासाहेबांनी एक ठिकाणी विधान केलेलं आहे की शिक्षण शिका, संघटित करा, संघर्ष करा. आणि खऱ्या अर्थानं जर या देशात परिवर्तन करायचं असेल तर शिक्षणाचं खऱ्या अर्थानं परिवर्तन होईल. अ, खऱ्या अर्थानं सुशिक्षितपणाबद्दलचा हा, अ, अपमान आहे, हे विधान म्हणजे अपमान आहे असं माझं मत आहे.